प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेत तुम्हाला काहीतरी अजब गजबच बघायला मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला पण कळणार नाही अरे चा हे कधी झालं. तर सुरुवातीला काय काय झालं हे पूर्ण बघा. हा आदित्य सागरला म्हणत असतो, तुम्ही सईसाठी लग्न केलं ना, मग हे सगळं काय आहे? तुम्ही त्या तुमच्या नव्या बायकोला लाईक करता, तिच्यावर प्रेम करता ना, तुमचं माझ्यावर प्रेमच नाही आहे, त्या बाईवरच प्रेम आहे तुमचं. माझ्यात आणि तिच्यात कोणाला तुम्हाला निवडायला सांगितलं तर तुम्ही तिलाच निवडता, मी तुमच्यासाठी काहीच नाही आहे ना, ती तुमच्यासाठी तुमचं जग आहे. हा सागर म्हणतो, अरे नाही रे आदित्य, तूच माझ्यासाठी सर्वस्व आहे, ती नाही. हे बघ हे बघ ती माझी कोणीच नाही आहे, मी मी नाटक करत होतो रे, हे सगळं खोटं आहे, नाटक आहे हे सगळं. आता हे सगळं बोलताना या मिहिकाने आणि मुक्ताने दोघींनी पण ऐकलंय. सागर अजून म्हणतो, मी त्या मुलीवरती कधीच प्रेम करू शकत नाही, माझं प्रेम फक्त तुझ्यावरच आहे आधी. सावनी या सगळ्या दृश्याची मजा घेतीये तिथे उभे राहून. सागर म्हणत असतो, बाळा तू माझा मुलगा आहे, मी तुझ्याशी का खोटं बोलीन? अरे मी तिच्याशी खोटं बोललोय, तुझ्याशी नाही. आता हे सगळं मुक्ताने ऐकलंय आणि तिला खूप हर्ट झालंय. तरी सुद्धा हा आधी हात झटकून निघून जातो सागरचा. सागरला आता खूप वाईट वाटतंय की आदित्य निघून गेलाय, पण प्रेक्षकांनो झालंय काहीतरी उलटच. पण या सगळ्यातून काय काय घडेल ते पुढे बघा तुम्ही. आता पुन्हा इथे जवळपास पंधरा मिनटं सगळा फ्लॅशबॅक दाखवलाय त्यांनी की मुक्ताला हे सगळं आठवतं की कसं तिचं लग्न झालं, कसं काय आता आदित्याची भेट वगैरे वगैरे सगळं तिला आठवलेलं आहे असं दाखवलं त्यांनी. आणि मग मुक्ता हळूच अशी सागरच्या समोर येते. मुक्ताच्या हातातला गुलाब तिथेच खाली पडलेला असतो. सागर असा मुक्ताच्या समोर उभं राहतो. आता ही सावनी तो गुलाब उचलते आणि मुद्दाम या दोघांना डिवचते जाऊन. अरे च्छा, कसला आवाज झाला एवढा मोठा? अच्छा अच्छा, याचा आवाज होता तर. काय ग मुक्ता, मी तुला नेहमी सांगत होते ना, या सागरच्या प्रेमात वगैरे तू नको पडूस ग. अगं तो खूप कॉम्प्लिकेटेड माणूस आहे, हे सगळं असं घडणार आहे याची वॉर्निंग मी तुला आधीच दिली होती. या सागरने फक्त सईसाठी लग्न केलंय ग तुझ्याशी, सईची त्याच्या घरच्यांची काळजी घेतेस ना तू, म्हणून तो तुझ्याशी जरा बरा वागत होता. तू चक्क गुलाब बिलाब घेऊन आलीस त्याच्यासाठी. अगो काय मुक्ता, अगं तो सागर त्याचं प्रेम आहे तुझ्यावर म्हणून हे सगळं नव्हता करत, त्याची गरज आहे तुझ्यावर म्हणून तो करतोय हे सगळं. त्याचं प्रेम तर अजूनही माझ्यावरच आहे, हे मी तुला आधीच सांगितलं होतं. तुला वाटतंय की त्याने तुला बायकोचा दर्जा दिलाय, पण तसं नाही हं. तू त्याच्यासाठी केअरटेकर आहेस, फक्त सईची केअरटेकर. ही सावनी आगीत तेल ओतायचं काम करते असं म्हणायला हरकत नाहीये. ती अजून म्हणत असते, तो तुझ्याशी चांगलं वागतोय, हे सगळं नाटक आहे. आता सागर तिला म्हणत असतो, गप्पा बस सावनी. सावनी म्हणते, अगं मुक्ता माझं ऐक, याने मला चॅलेंज दिलं होतं की तो माझ्या म्हणजे माझ्यापासून मूव्ह ऑन झाला हे सिद्ध करून दाखवेल, म्हणून तो तुझ्यासोबत गोड गोड बोलत होता. तो तो छान छान खायला बनवणं, तुझ्यासोबत बाहेर जाणं, गिफ्ट वगैरे आणून देणं, तुला सोशल मीडियावर फोटो बिटो टाकणं, हे सगळं सगळं नाटक होतं ग, दिखावा होता दिखावा. अगं ह्याला ना फक्त माझ्यासाठी हे सगळं करायचं होतं, कारण मला काय वाटतं हे दाखवायला याला खूप फरक पडतो ग. सागर म्हणतो शटअप सावनी, तेव्हा सावनी म्हणते you shut up. सागर तुला प्रूव्ह करायचं होतं ना हे सगळं, म्हणूनच तू नाटक केलंस ना. बरं मुक्ता, तुला वाटतंय का याचं खरंच प्रेम आहे तुझ्यावर? तर मग याला सांग आदित्यची शपथ घे आणि आमच्यात असं काही बोलणंच झालं नव्हतं म्हणून विचार नाही याला, विचार काय रे सागर, तू असं काही बोलला नव्हता का? बोल बोल आता मुक्ता पुढे बोल.
मुक्ता बिचारी रडायला लागते, हिच्या भावनांशी कोणाला काही घेणं देणं नाहीये. आता ही सावनी मात्र खूप मजा घेते, पण सागर आता मुक्ताचा हात धरतो आणि मुक्त मुक्ता ही ही बाई आहे ना, ही खोटं बोलतीये. मुक्ता आता सागरला जोरात कानशिलात लगावते आणि म्हणते, सागर तुम्ही मला पावसामध्ये भिजवण्यापासून वाचलं, मला झाकवलं, पण आज मी उघडी पडले हो, मला लाज वाटते स्वतःची, मी आरशासमोर कशी जाऊ आता? मी पण काय वेडी होते, मी कसं काय समजले हे की तुमच्यात आणि माझ्यात प्रेमाचं नातं असू शकेल. मुळात नात्यामध्ये प्रेम असायला लागतं, मला कळलंच नाही आपल्या नात्याचा पाया फक्त आणि फक्त सई होता, हे मी कसं काय विसरले सागर. मी मी वेड्यासारखं आपलं तुमच्यावर विश्वास ठेवला. तुम्ही जे जे करत होतात ना माझ्यासाठी, मी ठरवलं होतं की ह्याला प्रेमाचं लेबल नाही दा-, लावायचं, पण तरीसुद्धा मला नाही कळलं, मी सुद्धा माणूसच आहे ना, मला नाही कळलं हे सगळं नाटक होतं म्हणून. मला कसं काय नाही कळलं हे. मला पण असं वाटलं होतं की मी माझ्या प्रेमाची गोष्ट अभिमानाने कौतुकाने सगळ्यांना सांगेल, पण जिथे मला प्रेम दिसलं ना सागर, तिथे तुम्ही फक्त आणि फक्त हिशोब मांडत होता. आता ही मुक्ता खूप रडायला लागते प्रेक्षकांनो, हिचं ना ॲक्टिंग बघून फारच म्हणजे डोळ्यात पाणी आलंय आज. पण सावनी मात्र स्वतःला खूपच ग्रेट समजतीये आणि हे भांडण मस्त मजेशीर च-, बघतीये. तर आता ही मुक्ता स्वतःला सावरते, रडून घेते आणि म्हणते चला आता सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या, मला आता स्वतःला रिचेक करायला हवं. सो मिस्टर सागर कोळी, यापुढे आपलं नातं सईसाठी होतं आणि फक्त सईसाठीच राहील आता यापुढे. पण काळजी नका करू, तुम्ही जे काही हे केलंय ना, हे नाटक होतं, हे मी तिला नाही कळू देणार. तुमच्या ह्या इव्हेंटचा चोळामोळा झाला ना ह्या गुलाबासारखा, पण नाही, तिच्या नजरेमध्ये तिच्या वडिलांची इमेज मी कधीच स्पॉईल होऊ देणार नाही. सागर, मी आज तुम्हाला माझ्या जबाबदारीतून मोकळं करतेय. माझे नातेवाईक, माझे आई वडील, तुम्हाला माझ्यासाठी आता यापुढे काहीही करायची गरज नाहीये. आपलं नातं फक्त आणि फक्त सईसाठीच राहील आता. यापुढे फक्त आपण सईचे आई वडील आहोत, यापुढे दुसरं काहीही नातं आपल्यामध्ये शिल्लक राहिलेलं नाही आता, असं म्हणून मुक्ता निघून गेली आहे. मुक्ता गेल्यावर लगेच सावनी असं करायला लागते सागरला आणि ते फुलांच्या पाकळ्या खाली टाकते आणि म्हणते she hates me, she hates me more, she hates me. अरे सागर, ती तुझ्यावरती खूप जास्ती हेट करते. सागर म्हणतो मी तुला सोडणार नाही हा सावनी. सावनी म्हणते मी तुला मला सोडूच देणार नाहीये सागर, हे लक्षात ठेव. आणि आता त्याला बाय करून निघून जाते. सावनी म्हणजे अजबच बाई दाखवली आहे त्यांनी, <laughs> काही दाखवतात मालिकेत. असो, आता सागर एकटा पडलाय आणि आता त्याला उमजे ना करावं तर काय करावं. बरं आता इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण आता अचानक या आदित्यला असं वाटायला लागतं की माझे वडील माझ्यावर खूप प्रेम करतात, मी हे काय करतोय, मी चुकीचं वागतोय. आणि त्याला आता सगळा फ्लॅशबॅक आठवायला लागतो की आपल्या वडिलांनी कशी काळजी घेतली, काय काय केलं आपल्यासाठी. आणि त्याने त्याच्या हातातला तो जो पेपर असतो सागरने साईन केलेला पॉवर ऑफ रिटर्नीचा, तो पेपर चक्क फाडून फेकून दिलाय. आता सावनी हे लांबून बघते आणि म्हणते अरे आधी काय करतोयस तू, हे हे का बरं फाडलंस तू? अरे हे सगळं मी मुद्दाम केलं होतं ना तुझ्यासाठी, तुझ्या पप्पाने तुला त्रास दिला म्हणून हे सगळं आपण करत होतो ना, काय करून ठेवलंस तू हे आधी सगळं?
आता हा आदित्य तिला म्हणतो, नाही मम्मा, मला कळलंय, माझे पप्पा खूप चांगले आहेत, त्यांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, त्यांचं त्यांच्या बायकोवर प्रेमच नाही आहे, ते सगळं खोटं खोटं दाखवत होते, पण आता मला माझ्या पप्पांना दुखवायचं नाही आहे, माझे पप्पा खूप चांगले आहेत, मला माझ्या पप्पांना माफ करायचं आहे, मम्मा आता आपण सगळं विसरून जाऊ आणि सागर पप्पांना माफ करू. आता हे काय झालं अचानक, कसं काय चमत्कार झाला हे मला तर काही कळलं नाही बुवा. पण आता सावनी हे सगळं ऐकून थक्कच होऊन जाते आणि मम्मा माझ्या पप्पांना असं फसवून त्यांना खोटं बोलून मला माझा हक्क घ्यायचाच नाहीये असं म्हणून आता तो गेलाय पुन्हा सागरकडे. आता ही सावनी नुसती आधी आधी करत बसली आहे आणि आता सावनीला आठवतं की सई कशी तिच्या हातनं निसटून गेली आणि मुक्ताने तिला काय काय ऐकवलं होतं. आणि आता सगळा फ्लॅशबॅक पुन्हा एकदा सावनीला आठवलाय की मुक्ता सांगत असते की आई म्हणून जेव्हा तिला हाक मारावीशी वाटले सईला तेव्हा ती माझीच हाक मारेल, सईच्या तोंडून फक्त माझंच नाव निघेल, उद्या आदित्य पण तुमच्या जवळ राहणार नाही. आता सावनी विचार करते, अरे हे कसं काय घडलं, हा सागरच्या बाजूने का गेला आदित्य? आता सागर तिथे खूपच असा भांबावून रडत उभा असतो तेव्हा अचानक आदित्य तिथे येतो आणि सागरला रंग लावून म्हणतो, पप्पा हॅपी होली, आणि सागरला रंग लावून पटकन त्याला बिलगतो. आता सागरला कळतच नाही हे असं कसं झालं, पण सागर आता आदित्याचे खूप सारे मुके घ्यायला लागतो. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू आज पूर्ण केला आहे प्रेक्षकांनो. सागरच्या डोळ्यात अश्रू असतात, एकीकडे मुक्ता त्याला सोडून गेल्याचे आणि दुसरीकडे आदित्य त्याच्या जवळ आल्याचे छान दाखवले त्यांनी, पण खूप मोठा झटका दिलाय. आता पुढे आपण बघणार आहोत सागर हातापाया पडून या मुक्ताची माफी मागत असतो, सॉरी मी आता यापुढे असं नाही करणार, आपण नव्याने सुरुवात करूया ना. पण मुक्ता काही त्याच्याशी एकही शब्द बोलायला तयार नाही. अर्थातच मुक्ताने बोलायलाच नको, सागर तिच्याशी खूप वाईट वागलाय. तर प्रेक्षकांनो बघूयात आता पुढे काय काय घडतंय ते. असा होता प्रेमाच्या गोष्टीचा आजचा रिव्ह्यू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.